आज मी जो बोल अमोल टाकला तो असा होता की ज्यामध्ये मी श्री गणरायाला निरोप देताना तुम्ही हे लक्षात ठेवा आणि संकल्प करा की कायम आपण विद्यार्थी दशेत राहायचं, सतत नवीन शिक शिकत राहायचं. का, कसे, कुठे, केव्हा, कोणी अशा तऱ्हेचे प्रश्न विचारून आपल्या मनामध्ये नवीन नवीन ज्ञान ॲड करत जा. अशा तऱ्हेचा बोल अमोल मी आज प्रकाशित केला. त्यावेळेला मला लक्षात आलं की हाच बोल अमोल आपण आता फेसबुक वगैरेवर टाकू किंवा इतर ठिकाणी टाकू. तर त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की ही जी नवीन बोल अमोलची सुधारणा केली ती लिहून काही ना काहीतरी लिहायचं अशा तऱ्हेने. का तर मोबाईल वापरल्यापासून मला कधी हाताने लिहिण्याचं वेळच आली नाही. त्याच्यात वयोमानाने हात थरथरायला लागले, म्हणून लिहिणं हाताने मी पुनश्च सुरू केलं. तर आज विचार आला की बोल अमोल ह्यापुढे आपण हातानेच लिहून पाठवावे. पण त्याचा फोटो काढताना देखील मला तितकासा नीट जमला नाही. तेव्हा मला लक्षात आलं की आपण जर हे स्कॅन केलं तर आपल्याला फेसबुक या इतर ठिकाणी देखील चांगल्या तऱ्हेने प्रकाशित करता येईल. म्हणून मी त्याप्रमाणे माझा प्रिंटर चालू केला. ऑनलाईन मध्ये सगळं काही अरेंजमेंट केली. परंतु झालं काय, दरम्यानच्या काळात मी जो पूर्वी सॅमसंग गॅलॅक्सी जे ट्वेल्व वापरत होतो तो बदलून मी ए ट्वेल्व ए ट्वेंटी घेतला होता आणि तो ए ट्वेंटी तिकडे जोडायचा प्रयत्न करत होतो. तो जोडला जात होता, पण त्यावेळेला जे नाव होतं ते आधीचं त्या प्रिंटरचं नव्हतं, माझ्या मोबाईलमधलंही नव्हतं. त्यामुळे काही केल्या ते प्रिंटर काही कनेक्ट होईना. माझ्या ए ट्वेल्व फोनवरून गॅलरीतून आपण टाकू सगळे मेसेज या उद्देशाने मी ते स्कॅनिंग करत होतो ए ट्वेल्ववरून. मग लक्षात आलं की आपण सिम कार्ड बदललं मोबाईल जे ट्वेल्वमधून जे ट्वेल्वमधून इकडे ए ट्वेंटी इकडे बदललं तर ए सिरीज हे दुसरा फोन, त्यामुळे बहुतेक वायफाय नेम बदललं, कारण तिकडे जे यायचं ते माझ्या इथे कनेक्टच व्हायचं नाही. म्हणून मी म्हटलं आपण काढूया शोधून हे कसं, हा विचार पहिला मी केला. तर म्हटलं गुगल करूया. गुगलवर गेलो आणि त्याच्यावर सरळ मेसेज टाकला की मोबाईल बदलला हा सॅमसंगच, पण मला आता माझ्या नेटवर्क पासवर्ड तोच होता दो पूर्वीचा सगळीकडे, तर पासवर्ड न बदलता मला नेटवर्कचं नेम कसं बदलता येईल, याचा व्हिडिओ कुठे मिळतो का, म्हणून मी गुगलवर त्याप्रमाणे टाकलं आणि मला माहिती मिळाली. त्याप्रमाणे मला लक्षात आलं की हॉटस्पॉटवर जायचं, हॉटस्पॉटवरनं तुम्हाला ते नेटवर्क बदलता येतं नाव, पासवर्ड तोच ठेवायचा आणि पुन्हा कॉन्फिगर करायचं. त्याप्रमाणे मी ते मला जे हवं होतं नाव, जे पूर्वी मा या प्रिंटरला जोडलेलं होतं ते तिथे टाकलं आणि हॉटस्पॉट दोन्हीकडे त्यामुळे सारखा आला, ए ट्वेल्ववर आणि माझ्या ए ट्वेंटीवर. ए ट्वेल्व त्यामुळे प्रिंटरला जोडला गेला आणि माझं स्कॅनिंग जे काय मला करायचं होतं ते पूर्ण झालं आणि त्याचा मला आनंद झाला. आणि पुनश्च हरिओम विद्यार्थी दशेची ही सुरुवात माझी केव्हाच झाली होती, पण या नव नववर्षात म्हणा, नव संकल्पात म्हणा, मी माझा सहभाग हा असा नोंदवला. काय शिकलो ते कळावं म्हणून मी ही ध्वनिफीत बनवली. एवढं काही मला सहजपणे हाताने लिहिता येणार नाही म्हणून. धन्यवाद. मी सुधाकर नातू.